शिंदेच्या शिवसेनेचं ऑपरेशन टायगर मोडून आता काढण्यासाठी ठाकरेंची सेना ॲक्शन मोडवर आल्याचं सध्या बघायला मिळत आहे. ठाकरेंच्या सर्व नेत्यांची शिवसेना भवनात प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आढावा बैठक पार पडणार आहे. पक्षातील डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरेंची शिवसेना रणनीती सध्या आखते आहे. पक्षातील महत्त्वाचे नेते राज्यभरातील संघटनेचा आढावा घेणार आहे. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि डॅमेज कंट्रोलसाठी पक्षातील प्रत्येक नेता, उपनेता, सचिवांना दिलेल्या विशिष्ट जबाबदारीनुसार काम करण्याच्या सूचना दिल्या जातील. दरम्यान शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी या बैठकांवर मात्र टीका केल्याचं बघायला मिळत आहे. त्याच ठाकरेंच्या सेनेचं जे डॅमेज कंट्रोल आहे ते एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. तर आपण बघू शकतो पक्षातील गळती रोखण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची नवी भूमिका आपल्याला खरं तर बघायला मिळते आहे. दर मंगळवारी शिवसेना भवनात या संदर्भातली बैठक सुद्धा पार पडणार आहे. पक्षातील नेत्यांची दर मंगळवारी या संदर्भातली बैठक होईल. पक्षातील महत्त्वाचे नेते राज्यभरातील संघटनेचा आढावा आता घेणार. नेते राज्यभरात दौरे आता करणार आहेत आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं जाणून सुद्धा घेतलं जाईल आणि येत्या काळात संघटनात्मक बदल सुद्धा अपेक्षित असल्याची माहिती सुद्धा समोर येते. पक्षविरोधी काम करणाऱ्या आता जे पदाधिकाऱ्यांवर कारवाई सुद्धा होणार अशी ही माहिती सध्या समोर येते आहे. तर डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरेंची शिवसेना आता ॲक्शन मोडवर सध्या आल्याचं बघायला मिळतंय. विशेष रणनीती त्यांच्याकडून सध्या आखली जाते.
ज्या वेळेला वेळ होती त्यावेळेला त्यांना करता आलं नाही. आता जर हातातून गेल्यानंतर सगळंच परत येईल असं सांगू शकत नाही आहे, कारण एवढी मेजॉरिटी आत्ता आमची आलेली आहे की जेणेकरून त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना आमच्या महायुतीमध्ये येण्याशिवाय पर्याय वाटत नाही. ते आमच्याबरोबर येतील, जे नाही येणार ते नाही येणार, ते त्यांच्याबरोबर राहतील. आम्ही कोणावरतीही जबरदस्ती करणार नाही.
खासदार किती आहेत? जे काही 10 एक 8-10 जे आहेत त्यातले 2-4 तर अबसेंटच राहतात. आमदार किती आहेत? 20 आहेत. या सर्वांना काही एक दिवस देऊ शकत नाही. पण एकाला 20ला बोलवायचं, पुन्हा मग टांगती तलवार 25ला एकाला बोलवायचं. त्यांना आता फक्त एवढीच चाचपणी करायची की आपल्यापासून दूर किती लोक जात आहेत याची ते फक्त चाचपणी करण्यासाठी या बैठका बोलवत आहेत. या बैठकीला तसा काही अर्थ राहिलेला नाही.